होय हो?
का गौशा?
आपल्या घरात सीझन संपले तरी आंबे आले नाहीत अजून. झाला आता एक दोन पावसाळे पडले की परत खाऊ वाटत नाहीत.
येईल येईल. येईल. गेल्या वेळेस आणले होते ना.
मग यावेळेस कधी आणायचे तर?
येईल येईल, थांब जरा. सांगितलं मित्राला. ते मित्र का म्हणला, थांबा म्हणला 2-3 दिवसात तुम्हाला देतो म्हणला आंबे आणून.
किती रुपयाचे?
पैशाचं काय नाही एवढं, पैशाच नसतं काही करायचं, पण देतो म्हणला तुला. ते पण ऑर्गॉनिक देतो म्हणला, ऑर्गॉनिक, फवारणीचं नसते म्हणला आणि तसले पावडर फिवडर तसले मारलेले नसते म्हणा. डायरेक्ट रत्नागिरीचा हापूस आंबा आपल्याला येणार आहे.
बरं बरं, सीझन संपायच्या आधी येऊ द्या फक्त, नाही तर पुन्हा सीझन संपून जाईन आणि मग येईन तुमचे ऑर्गॅनिक आंबे.
हा
ऑर्गॅनिक आंबे.
वा, हे बघ.
अयो, खरंच आणले काय तुम्ही?
मग यायला इकडच.
बघू, दाखवा मला. पिठावर पाणी.